मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते ड्रायफ्रूट्स आहे, ते ड्रायफ्रूटचं सेवन केल्यामुळं आपलं लैंगिक आयुष्य आपण कसं सुधारू शकतो, आपलं जे काही वीक इरेक्शन असेल त्या इरेक्शनला आपण कसं इम्प्रूव्ह करू शकतो, त्याचविषयी आज या व्हिडिओद्वारा मी तुमच्यासमोर सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊन आलेलो आहे. आणि जे काही तुमच्यासमोर मी इन्फॉर्मेशन आणतो, जे की आमचे जर्नलमध्ये स्टडी पब्लिश होते, ते पब्लिशच्या म्हणजे आधारावरच मी हा व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, हे की माझे विचार नाही आहेत, हे ऑलरेडी रिसर्च झालेलं आहे, हे पब्लिश झालेलं आहे आणि तेच व्हिडिओ मी तुमच्यासमोर नेहमी आणत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण पाठवा आणि माझ्या जाता जाता माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांना माझ्या व्हिडिओचा बेनिफिट झाला पाहिजे, त्यांना प्रॉपर सायंटिफिक नॉलेज मिळालं पाहिजे, त्यांचे एज्युकेशन, सेक्स एज्युकेशन चांगलं प्रॉपर झालं पाहिजे. ह्या जर गोष्टी सगळ्या चांगल्या जुळल्या तर मला वाटतं की तुम्हाला लैंगिक समस्यासाठी ऑनलाईन औषधाची किंवा कोणत्याही डॉक्टरांची गरज भासली नाही पाहिजे. हाच या व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा माझा नेहमी उद्देश राहिलेला आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण चालू करूया की असे कोणते ड्रायफ्रूट्स आहेत की ज्याचं सेवन करून तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही घर बसल्या सुधारू शकता. मित्रांनो, ड्रायफ्रूट्स खूप महाग असतात असे मला पेशंट सांगतात, पण मित्रांनो त्यांच्या जेव्हा हिस्ट्री घेतो, कोणाला सिगारेटची सवय असते, कोणाला दारूची सवय असते, कोणाला तंबाखू खायची सवय असते, तर मित्रांनो या सवयीपेक्षा कितीतरी स्वस्त हे ड्रायफ्रूट्स असतात. आणि हे तुमच्या लक्षामध्ये केव्हाच आलं नाही आणि हे व्हिडिओद्वारा मी तुम्हाला लक्षात आणून दिलं की तुमच्या ज्या सवयी आहेत त्या याच्यापेक्षा खूप महाग आहेत. तुमच्या ज्या सवयी तुम्ही जे की तुम्ही ड्रिंक घेता, हे घेता, ते घेता, त्याच्यापेक्षा हे ड्रायफ्रूट तुमच्या पूर्ण फॅमिलीला हेल्दी ठेवू शकतात. तर मित्रांनो, ड्रायफ्रूट महाग नाहीत, चांगले स्वस्त आहेत, पण रेग्युलर बेसिसवर याचं कंझ्युम करणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. काय असतं माहिती आहे का, की जसं की आता बदाम आहे, या बदाममध्ये चांगले ओमेगा फॅटी 3 ॲसिड आहेत, चांगले कोलेस्ट्रॉल आहेत, चांगले स्टार्च आहेत, त्याच्यामुळं आपलं व्हिटॅमिन D3 absorption वगैरे चांगलं होतं आणि त्याच्यामुळे इनडायरेक्टली टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी आपल्याला बदाम खूप चांगलं काम करतात. याच्यामध्ये फ्लेवोनाइड्स आहेत, याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, व्हिटॅमिन ई आहे, मॅग्नेशियम आहे, या सगळे जे घटक असतात हे आपल्या टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणून काम करतात. आणि टेस्टोस्टेरॉनची लेवल तुमची जर प्रॉपर असेल तुमच्या शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये, तरच तुम्हाला चांगल्या लैंगिक इच्छा होतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं इरेक्शन मिळतं. त्याच्यानंतर हे काजू, याच्यामध्ये पण चांगले कार्बोहायड्रेट आहेत, चांगलं फॅट आहे, स्टार्च आहे, हे सगळं हेल्दी आहे. याच्यामध्ये पण फ्लेवोनाइड्स वगैरे असल्यामुळं हे आपलं हार्ट फ्रेंडली आहे, तर हे पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर एक किसमिस, किसमिसमध्ये नॅचरल शुगर आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जे आपण रिफाईंड शुगर खातो ती धोकादायक आहे, ती आपल्या शरीराला चांगली नाही आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी माझ्या क्लिनिकमधून सांगत असतो की तुम्ही 100% साखर बंद करा, पण तुम्हाला गोड खायची काही इच्छा असेल, क्रेविंग असेल तर तुम्ही मनुका खा.
मनुकामध्ये खूप चांगले फ्लेव्होनाइड्स असतात, चांगले एल आर्जिनिन असतात आणि एल आर्जिनिन तुम्हाला माहीतच आहे की नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतात. नायट्रिक ऑक्साईड वाढलं की आपल्या इंद्रियाकडची रक्त वाढवण्यासाठी हे आपल्याला इनडायरेक्टली बेनिफिट करतात. त्याच्यानंतर खजूर, खजूर तर हे खूपच चांगलं फ्रूट्स आहे. याच्यामध्ये पण चांगले एल आर्जिनिन आहेत, चांगले म्हणजे स्टार्च आहेत आणि याच्यामध्ये पण मॅग्नेशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी सगळं याच्यामध्ये असल्यामुळं हे पण ड्रायफ्रूट आहे, हे पण खूप छान आहे. तर मित्रांनो, याच्या किमतीकडे लक्ष न देता जर तुम्हाला हे कंझ्युम करायचंच असेल तर मी म्हणतो की 4-4 5-5 हे घेऊन तुम्ही त्याचं त्या रात्रभर भिजवून ठेवा आणि सकाळी सकाळी त्याचं एका कोमट दुधाबरोबर त्याचं सेवन जर केलं तर मला वाटतं तुमच्या बॉडीमध्ये जे काही तुम्हाला डेफिशियन्सी वाटतात आणि त्या डेफिशियन्सीमुळं तुम्हाला काही इरेक्शनचे प्रॉब्लेम येतात किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम येतात किंवा काम इच्छेचे अभाव असतात, तर असे जे प्रॉब्लेम असतात हे तुम्ही घरच्या घरी फक्त एक महिना करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, हे ड्रायफ्रूट खूप आपल्याला उपयोगी पडतात. याचं सेवन रेग्युलर बेसिसवर तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही बॅड सवयी असतील तर त्या सवयी टाळून तुम्ही ह्या चांगल्या सवयी जर लावल्या तर तुमची हेल्थ पण चांगली राहील, तुमचं हार्ट पण चांगलं राहील, याच्यामुळं तुमचं माइंड पण चांगलं राहील आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य हे पण चांगलं होऊ शकतं. तर मित्रांनो, उगीच आपलं अश्वगंधा, शिलाजीत वगैरे गोळ्या औषध न घेता तुम्ही ड्रायफ्रूटचं डेली सेवन केलं तर ते त्या औषधीपेक्षा पण हे स्वस्त आहे, इतकं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, केव्हाही तुम्हाला laingik samsya जर जाणवत असतील तर नक्की आपल्या आहारामध्ये ड्रायफ्रूटचं तुम्ही नक्कीच ॲड ऑन करा. धन्यवाद.